नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण गणेशोत्सवानिमित्त गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर बनवूया उकडीचे मोदक. तर गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे आपण पहिल्यांदा सारण बनवून घेऊयात. ओल्या नारळाचे सारण आपण बनवणार आहोत. ओल्या नारळाचे सारण बनवण्यासाठी इथे मी एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण नारळ घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, वेलदोडे पूड घेतलेली आहे, थोडे जायफळ इथे आपण वापरणार आहोत, खसखस घेतलेली आहे 2 चमचे, तसेच काजू बदामचे काप घेतलेले आहेत आणि तूप घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूयात आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण प्रथम खसखस भाजून घेणार आहोत. खसखस एक साधारण 1 मिनिटभर आपण अशी व्यवस्थित परतून घेणार आहोत. खसखस लगेच भाजून होते, त्यामुळे जास्त वेळ तिला भाजण्याची गरज नाही. पटकन आपण ही अशी खसखस भाजून घेणार आहोत. आता ही खसखस आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेऊयात. तूप छान वितळले की आता यामध्ये आपण काजू बदामचे काप खरपूस सोनेरी रंगावर परतून घेणार आहोत, म्हणजे त्यांना एक छान असा कुरकुरीतपणा येईल. ड्रायफ्रूट्स वापरणे अगदी ऑप्शनल आहे. आपल्याला जर वापरायचे असतील तर आपण वापरू शकता, नाही वापरले तरी चालतील. तर आता हे आपण व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि आता आपण या तुपामध्ये 1 वाटी खवलेला ओला नारळ टाकून घेणार आहोत. आता हा नारळ आपण साधारण 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. जास्त परतवायचे नाही, अगदी 1 मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर लगेचच आपण गूळ टाकून घेणार आहोत. गूळ देखील आपण व्यवस्थित यामध्ये विरघळून घेणार आहोत. आता सतत हलवत आपल्याला हे सारण बनवून घ्यायचे आहे, त्यामुळे गूळ वितळेपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित असे हलवून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. जर आपण नीट हलवले नाही तर ते करपू शकते किंवा चिकटू शकते कढईला, त्यामुळे सतत हलवत आपण हे आता सारण तयार करून घेणार आहोत. आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये सारण आपले तयार होते. आता यामध्ये आपण वेलदोडे पूड टाकलेली आहे, थोडे जायफळ किसून यामध्ये आता टाकूयात.
गुळाचे पाणी पूर्ण आटले की आपण लगेचच हे गॅस बंद करणार आहोत. इथे आता आपण गॅस बंद केलेला आहे. थोडीशी मीठ टाकूयाल आणि जी आपण भाजलेली खसखस होती ती यामध्ये टाकून घेऊयाल. तसेच काजू बदामचे काप देखील आता यामध्ये आपण टाकून घेऊयाल आणि हे व्यवस्थित असे एकत्रित एकजीव करून घेऊयाल. छान मस्तपैकी असे हे आपण हलवून घेऊयात. इथे आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित असे हे सारण आपण मिक्स करून घेऊयाल. आता आपण मोदकासाठी पीठ तयार करून घेऊयाल. त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्याच वाटीने इथे पाव वाटी रवा, बारीक रवा आपण घेणार आहोत. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी चालेल. थोडेसे मीठ टाकूयाल आणि हे व्यवस्थित असे पीठ एकत्र मिसळून घेऊयाल. आता यामध्ये आपण 1.5 चमचा तूप टाकणार आहोत. 1.5 चमचा तूप टाकलेले आहे आणि हे तूप आता आपण सर्व ह्या पिठाला चोळून चोळून असे लावून घेणार आहोत. सगळ्या पिठाला हे तूप लागले पाहिजे अशा पद्धतीने आपण हे पीठ एकत्र करून घेऊयात. आणि आता लागेल त्याप्रमाणे थोडे थोडे पाणी ओतून आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. कणिक याची व्यवस्थित अशी आपण भिजवून घेणार आहोत. लागेल तसे अगदी थोडे थोडे पाणी आपण इथे टाकायचे आहे. जास्त पाणी टाकून आपल्याला सैलसर अशी बिलकुल कणिक मळायची नाही आहे. पुरीसारखी घट्ट आपण अशी ही कणिक मळून घेणार आहोत. घट्टसरच आपल्याला मोदकासाठी कणिक लागणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने ही कणिक मळून घेतलेली आहे. आता यावर झाकण ठेवून आपण हे 10 ते 15 मिनिटे हे पीठ मुरवून घेऊयात. आणि हे सारण देखील आता आपण एका कुंड्यामध्ये काढून घेऊयात. बघा आपले सारण किती छान झालेले आहे, अगदी मोकळे मोकळे आणि सुटसुटीत असे हे सारण तयार झालेले आहे. आता साधारण एक 10 ते 15 मिनिटांनंतर बघा पीठ आपले छान मुरलेले आहे आणि हे थोडेसे आता आपण मळून घेऊयात आणि लगेचच याचे आपण मोदक तयार करायला घेणार आहोत.
पीठ थोडेसे मळून घेऊन आता याची आपण एक हुंडा तयार करून घेऊया. छान असा गोळा तयार करून घेऊया आणि आपण चपाती जशी लाटतो त्या पद्धतीने हे लाटून घेणार आहोत. फक्त आता याला आपण घड्या करून घेणार नाही आहे, प्लेन अशी ही चपाती आपण लाटून घेणार आहोत. अशी चपाती लाटून घेतल्यामुळे पटकन आपल्याला मोदकासाठी पाऱ्या काढून घेता येतात, म्हणून ही आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे. फार जाडही करायची नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने एवढ्या जाडीची अशी ही आपल्याला मोदकासाठी पारी करून घ्यायची आहेत. आता एक इथे मी डब्याचे टोपण घेतलेले आहे. तुम्ही एखाद्या वाटीने किंवा ग्लासने देखील तुम्हाला जेवढ्या आकाराचे मोदक करायचे आहेत त्या प्रमाणात असे हे आपण या पाऱ्या आता कापून घेणार आहोत. इथे मी पाऱ्या कापून घेते. ह्या अशा पद्धतीने मी हे पाऱ्या कापून घेतलेल्या आहेत आणि हे जे एक्स्ट्राचे कडीचे पीठ आहे ते आपण काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाच्या मी आता पाऱ्या तयार करून घेते. सर्व पिठांच्या चपाती लाटून सर्व मी पाऱ्या तयार करून घेते. हे पहा, इथे मी आता सर्व पिठाच्या पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. हे असे पाऱ्या तयार केल्यामुळे एकसारख्या पाऱ्या आपल्याला मिळतात आणि मोदक देखील आपले एकसारखे तयार होतात. तर आता आपण मोदक तयार करायला घेऊयात. तर इथे मी एक पारी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे आपले सारण आपण भरून घेणार आहोत. इथे आता मोदकाला कळ्या कशा करायच्या हे मी तुम्हाला करून दाखवते. तर इथे आपल्याला उजव्या हाताच्या पहिल्या तिन्ही बोटांचा वापर करून या अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. दोन बोटे खाली ठेवायचे आहेत आणि पहिले बोट वर ठेवायचे आहे आणि खालच्या दोन्ही बोटांनी असे चिमटून घ्यायचे आहे. जर हाताला कणिक चिटकत असेल तर थोडेसे आपण पीठ लावून घ्यायचे आहे आणि गोल गोल फिरवत आपण ह्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. शक्य तितक्या जवळ कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक दिसायला सुंदर दिसतो, सुबक दिसतो.
आणि ह्याला असे हाताने गोल गोल फिरवत फिरवून घ्यायचे आहे आणि वरच्या बाजूने बंद करायचे आहे आणि याचे तोंड व्यवस्थित असे आपण बंद करायचे आहे, म्हणजे आतील सारण बाहेर येत नाही. हे पहा, अशा पद्धतीने मी हे याचे तोंड बंद करून घेतलेले आहे आणि वर जर जास्त पीठ असेल तर ते आपण काढून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीने आपला छान असा सुरेख असा मोदक तयार झालेला आहे. आणखी एक मी मोदक तुम्हाला करून दाखवते. सारण आपल्याला खूप जास्तही भरायचे नाही आणि खूप कमीही भरायचे नाही. कमी भरले तर अगदी खाताना मोदक आपल्याला तेवढा गोडसर लागणार नाही आणि जास्त भरले तर तो फुटू शकतो. त्यामुळे व्यवस्थित असे आपण सारण त्यामध्ये भरून घ्यायचे आहे आणि हे अशा पद्धतीने आपण या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, पाकळ्या मोदकाला करून घ्यायच्या आहेत. जेवढ्या जवळ आपण कळ्या पाडून घेऊ तेवढा मोदक आपला छान तयार होतो. हे अशा पद्धतीने आपण खालपर्यंत कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि गोल गोल फिरवून आपण हे याचे आता तोंड बंद करून घेऊया. हे अशा पद्धतीने तोंड बंद करून घ्यायचे आहे आणि मस्त असे हे आपले मोदक तयार होतात. कळ्या पाडणे अतिशय सोपे आहे. हे अशा पद्धतीने आपण दुसरा देखील मोदक तयार केलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी हे सगळे मोदक तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. तरी हे सर्व मोदक तयार करायला मला 15 ते 20 मिनिटे लागले आणि बरोबर 21 असे मोदक आपले या पिठामध्ये तयार झालेले आहेत. आता एकीकडे आपण गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. तळाशी थोडे पाणी टाकून पाणी ते चांगले उकळून घेतलेले आहे आणि त्यावर मोदक उकडण्याची जी चाळण असते त्याला तूप लावून आपण हे इथे या पातेल्यावर ठेवलेले आहे. आता यावर हे मोदक आपण ठेवून घेऊयात. मोदक एकमेकांना चिकटणार नाहीत याची काळजी घेत आपण हे असे व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. थोडेसे लांब लांब असे ठेवायचे, एकमेकांना चिटकून ठेवले तर ते शिजल्यानंतर पुन्हा त्यातले सारण वगैरे बाहेर येऊ शकते, त्यामुळे थोडे अंतर ठेवायचे.
आता हे मोदक जास्त असल्यामुळे हे दोन बॅचमध्ये आपल्याला उकडून घ्यावे लागणार आहेत. तर हे अशा पद्धतीने हे मोदक मी आता सेट करून घेतलेले आहेत आणि यावर आता झाकण ठेवून आपण हे मोदक 15 मिनिटे उकडून घेणार आहोत. गच्च बसेल असे हे झाकण ठेवायचे आणि हे पहा, 15 मिनिटानंतर आपले मोदक छान उकडलेले आहेत. असा बोट लावून बघायचे, म्हणजे हाताला जर कणिक चिटकत नसेल तर मोदक आपले छान शिजलेले आहेत, उकडलेले आहेत. तर आता इथे पाण्याचा हात लावून मी हे मोदक काढून घेते, म्हणजे हाताला जास्त चटके बसणार नाहीत. आणि आता हे सर्व मोदक मी प्लेटमध्ये काढून घेते. किती छान असे मोदक आपले तयार झालेले आहेत बघा, चकाकी देखील छान आलेली आहे आणि सगळे एकसारखे असे मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि उकडल्यानंतर ते थोडेसे फुगीर असे दिसत आहेत. आता राहिलेले मोदक देखील मी चाळणीमध्ये ठेवून घेते आणि हे मोदक देखील मी 15 मिनिटे छान असे वाफवून घेते, उकडून घेते. आणि त्यानंतर मी तुम्हाला आता हे सर्व मोदक दाखवते. तर व्यवस्थित असे आता हे मोदक देखील मी सेट केलेले आहेत आणि त्या यावर देखील झाकण ठेवून आपण हे 15 मिनिटे उकडून घेणार आहोत. तर हे पहा, इथे असे आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. मस्त असा कलर आलेला आहे आणि छान दिसत आहेत. सुंदर असे सुबक गणपती बाप्पासाठी नैवेद्य आपला तयार आहे. यातील एक मोदक तुम्हाला मी फोडून दाखवते. हे पहा, छान मस्त रसरशीत असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि सारण, ओल्या नारळाचे सारण तर खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा बनवा. आणि ह्या मोदकावर तुपाची धार सोडून खाल्ली तर एकदम चविष्ट असे हे मोदक आपले लागतात. तर असे हे आपले मोदक गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.